हॅलो बच्चे पार्टी, कसे आहात सर्वजण? चला, मी आहे Omkar Thete आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या JS विद्यालयाच्या युट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला सर्वांना माहित आहे की आपली JS विद्यालयाच्या युट्यूब चॅनलवरती नवोदय सिरीज सुरू आहे. नाव फक्त नवोदय सिरीज आहे, पण त्याच्यामध्ये आपण नवोदय स्कॉलरशिप सैनिक स्कूलचं गणित शिकवत आहोत. आता काय जण म्हणतील, सर जेव्हा आपण तुमचं लेक्चर उघडतो पहिले 2 मिनिटं तर हेच ऐकायला भेटतंय. हो बाळा, बोलावं लागतंय, कारण काही लोक म्हणजे काही लेकरं नवीन लेक्चर सुरू करतात, म्हणजे डायरेक्ट ह्या लेक्चरमध्ये येतात, तर त्यांना सांगावं लागतंय सगळ्या गोष्टी, मी कोण आहे, काय शिकवायला होतं आपण, मग त्यांना कळणारच नाही की लेक्चरमध्ये काय चालू आहे, म्हणून एकदा सगळं सांगावं लागतंय. असो, त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही एका शांत ठिकाणी गेला असाल, पेन वही घेऊन जिथं कोणत्याही प्रकारचं डिस्टर्बन्स नाही तिथं बसला असाल आणि लेक्चरला सुरुवात केलेली असेल नक्कीच. याच्यानंतर अजून दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की पिल्ल्यांनो, जर तुम्ही अगोदरचे लेक्चर केले नसतील तर प्लीज अगोदरचे लेक्चर करा, मगच ह्या लेक्चरमध्ये या, कारण अगोदरचे लेक्चर जर नाही केले तर काहीही पुढच्या लेक्चर मधलं किंवा जे चालू आहे त्या लेक्चर मधलं समजणार नाही, म्हणून अगोदरचे लेक्चर करणं खूप जास्तीचं महत्वाचं आहे. सो अगोदरचे लेक्चर करून या. तर एक खुशखबर अशी आहे की आपला पहिला, दुसरा धडा, 2 धडे आपले नवोदय सिरीज मध्ये संपलेले आहेत. हा आपला तिसरा धडा आहे आणि तिसरा धड्याचं नाव आहे पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया. म्हणजे की पूर्ण ज्या संख्या होत्या, मी तुम्हाला सांगितलं होतं संख्यांचे वेगवेगळे प्रकार आपण पाहिले होते, त्याच्यामध्ये कोणते प्रकार पाहिले होते आपण, पूर्ण संख्या, नैसर्गिक संख्या, सम, विषम, अशा खूप साऱ्या संख्या पाहिल्या होत्या. पण ज्या पूर्ण संख्या होत्या, ज्या की म्हणजे 0 पासून सुरू होतात आणि अनंतापर्यंत असतात, इन्फिनिटी पर्यंत असतात, त्याच्यावरील चार मूलभूत क्रिया आपल्याला बघायच्या. सर आपण तर चार मूलभूत क्रिया ऑलरेडी बघितल्या. चार मूलभूत क्रिया कोणत्या आहेत? त्या आहेत ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. सर हे तर आपण ऑलरेडी पाहिले. हो बाळांनो, हे आपण बेसिक मॅथ नावाच्या टॉपिक मध्ये, म्हणजे जे की आपला पहिला टॉपिक होता ज्याला आपण मूलभूत गणित म्हणलं, त्याच्यामध्ये हे सगळं पाहिलंय. पण एक तुम्ही जर ते लेक्चर करून आला असाल तर तुम्हाला तिथे मी एक गोष्ट बोललो होतो की आपण जे शिकतोय ते मूलभूत आहे, पण जेव्हा याच्यावर एक टॉपिक येईल तेव्हा आपल्याला अजून महत्वाच्या गोष्टी याच्यामध्ये शिकायच्यात, नवीन गोष्टी याच्यामध्ये शिकायच्यात. मग आता सर बेरजेमध्ये अजून नवीन काय शिकायचंय, वजाबाकीमध्ये गुणाकार, पिल्लांना खूप काही नवीन शिकायचंय, त्याची काळजी तुम्ही करू नका. तुम्ही फक्त याची काळजी करा की वही पेन घेऊन बसायचंय, शांत ठिकाणी जायचं आणि लेक्चरला सुरुवात करायची. तर सुरू करू आपल्या लेक्चरला. आणि सुरू करण्या अगोदर आपल्या टॉपिकचं नाव टाकू, पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया. चला आपल्या टॉपिकचं नाव टाकतो. 3 नंबरचा टॉपिक आहे आपला, पूर्ण संख्यांवरील पूर्ण सख्यांवरील चार मुलभूत क्रिया. मूलभूत म्हणजे कळतं ना, बेसिक. पण बेसिक ऑलरेडी पाहिलंय, त्यामुळे याच्यामध्ये आता मी खूप सारं बेसिक नाही सांगणार, एकदा वरून वरून सांगेल किंवा सांगणारच नाही, कारण तुम्ही ऑलरेडी ते लेक्चर करून या, म्हणजे हे लेक्चर तुम्हाला समजतील. आता सगळ्यात अगोदर आजचा पहिला पॉइंट आपल्याला शिकायचा आहे की धन आणि ऋण संख्यांची बेरीज आणि वजाबाकी. आता काय तुम्ही म्हणतील, सर हे धन आणि ऋण संख्या कोणत्या आहेत? तुम्ही तर संख्यांच्या प्रकारामध्ये आम्हाला धन आणि ऋण संख्या शिकवल्याच नाही. काळजी करू नका, खूप सोपं आहे. पहा, धन आणि ऋण संख्या काय असतात एका मिनिटामध्ये सांगतो. आता ज्या संख्या असतात ना बाळांनो, तुम्ही पाहता की संख्या सुरू कुठून होतात सर? पूर्ण संख्या 0 पासून सुरू होतात आणि अनंतापर्यंत असतात. तसंच पहा, तुम्हाला पुढे एक डबल एक धडा शिकायचा आहे, त्या धड्याचं नाव आहे, त्या टॉपिकचं नाव आहे संख्या रेषा. आणि संख्या रेषामुळे तुम्हाला समजून जाईल की याच्या मिडलला 0 असतो आणि ह्याची जी आपण म्हणू राईट साईड, राईट साईडला असतात धन संख्या म्हणजे प्लस संख्या म्हणजे पॉझिटिव्ह नंबर्स, काही पण म्हणा, तुमची मर्जी. चला मी इथं लिहितो, याला आपण म्हणू positive numbers, positive numbers, positive numbers किंवा मराठीमध्ये तुम्ही त्याला म्हणू शकता धनसंख्या, चालेल. आणि इकडच्या ज्या संख्या आहेत त्याला तुम्हाला म्हणायचंय ऋण संख्या. काय म्हणायचंय? ऋण संख्या म्हणजेच काय? Negative numbers. म्हणजे ह्या नंबर्सच्या तोंडापुढं, या नंबरच्या समोर काय लागलेलं असणार आहे? निगेटिव्ह. जसं की -1, -2, -3, -4, -5. हे असं इकडं इन्फिनिटी पर्यंत जाते, मायनस इन्फिनिटी पर्यंत, आणि हे इकडं असं प्लस इन्फिनिटी पर्यंत जाते. इन्फिनिटी म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, अनंत. हे इकडं अनंतापर्यंत जाते आणि हे पण इकडं कुठपर्यंत जाते? अनंतापर्यंत. पण काळजी करू नका, हे मी तुम्हाला आता खूप जास्तीचं शिकवणार नाही. आता फक्त तुम्हाला इतकंच लक्षात ठेवायचंय, जसे पॉझिटिव्ह नंबर्स असतात तसे निगेटिव्ह नंबर्स देखील असतात. म्हणजे जशा धनसंख्या असतात तशा ऋणसंख्या सुद्धा असतात. मग भ्यायचं नाही. आता कधी कधी असं होईल की धनसंख्यांसोबत ऋणसंख्यांची बेरीज वजाबाकी केली जाईल, तर मग सर आम्ही काय करायचं, सगळं सांगणार आहे. आणि आपल्याकडे खूप साऱ्या जादू पण आहेत. जादू माहिती आहे ना तुम्हाला, चुटकीमध्ये आपल्याला आन्सर काढायचा आहे, अशी आपल्याकडे गोष्ट आहे, त्यामुळे काळजी करायची काहीच गरज नाही. चला सुरू करू आपल्या लेक्चरला बाळांनो. ह्याला रब करू, याच्याकडे जास्त डोकं लावू नका, फक्त इतकं लक्षात ठेवा काही पॉझिटिव्ह संख्या असतात काही निगेटिव्ह. हा, आणि अजून एक महत्वाची गोष्ट, पॉझिटिव्ह संख्येला तुम्ही प्लस पुढे द्या किंवा नका देऊ, काही फरक पडत नाही. जसं की बघा, मी जर इथं फक्त लिहिलं 5, काय लिहिलं 5 म्हणजे 5 लिहिलं, तर ह्याला मी पुढे असं पॉझिटिव्ह 5 लिहिलं तरी पण चालेल, आणि ह्याला असं नाही लिहिलं तरी पण चालेल, ते 5च आहे. पण जर मला निगेटिव्ह 5 लिहायचंय तर मला त्याच्या पुढे असं मायनस लावावंच लागेल. मग ह्याला कोणती संख्या म्हणायचंय मराठीमध्ये? ऋण संख्या, आणि ह्याला धनसंख्या. लक्षात राहू द्या. याच्यामध्ये पुढे अजून खूप साऱ्या डीप मध्ये बघायचंय तुम्हाला. एक धडा आहे संख्या रेषा नावाचा, त्याच्यामध्ये मी खूप सारं सांगणार आहे याच्याबद्दल, काळजी करू नका. आता फक्त एवढं लक्षात राहू द्या. रफ करू, लक्षात ठेवाल. बघा, खूप सोपं आहे. तुम्हाला वाटत असेल सर हे काहीतरी नवीन आहे, आम्हाला अवघड जाईल, पण नवीन गोष्टी अवघड नसतात रे पिल्लांनो. नवीन गोष्टी अजून जास्त इंटरेस्टिंग असतात. नवीन गोष्टीला अवघड म्हणून बघायचं नाही आपल्याला, नवीन गोष्टीला इंटरेस्टिंग म्हणून बघायचं. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. इंटरेस्ट मजा समजायला ना, एक मजा म्हणून बघायचं की आज काहीतरी नवीन शिकायला भेटणार, मजा येणार, असं लेक्चरमध्ये जरा येऊन बसत जा. नाही सर नवीन आहे, आता कसं होईल, लयच अवघड आहे यार सर, नाही समजत. नाही, नवीन गोष्टी मजा येणार. टाकायचा पॉईंट, पहिला पॉईंट, धन आणि ऋण संख्यांची बेरीज आणि वजाबाकी. चला टाका, तुम्ही पण पॉईंट टाका, सुरू करू आपण. सर तुम्ही आज बोर्डला मधून डिवाइड नाही केलं. ओके, डिवाइड करतोय, काळजी करू नका. शेमडे लेकर, टाका पॉइंट. धन आणि ऋण संख्यांची बेरीज व वजाबाकी. आता ह्या ज्या धन आणि ऋण संख्या होत्या, म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ज्या संख्या होत्या ना, त्यांची आपल्याला बेरीज आणि वजाबाकी करायची आहे. खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. तुम्ही पॉईंट टाका, आपण सुरुवात करू. तुम्ही पॉईंट टाका, आपण सुरुवात करू. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक जादू सांगणार आहे. सांगू? त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक जादू सांगणार आहे. तर ती जादू अशी आहे, तुम्हाला लिहून घ्यायची आहे. चालेल? ती जादू अगोदर लिहून घ्या. चला, जादू. सर हे जादू काय आणि तुम्हाला हे नाव कसं काय आठवलं? तुझ्याकडे बघून आठवलं. कोई मिल गया पिक्चर मध्ये ते जादू होता ना, तुझ्याकडे बघून मला त्याची आठवण आली, मी ह्याला जादू नाव दिलं. पहा, जर एखादी संख्या प्लस असेल आणि दुसरी संख्या मायनस असेल, मी प्लस मायनस बोलतोय म्हणजे धन आणि ऋण, मराठीवाले लक्षात ठेवा, प्लस मायनस ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही. एखादी संख्या प्लस असेल, दुसरी संख्या मायनस असेल, तर त्यांची क्रिया काय होणार आहे इथं लिहितो. पहा, त्यांची क्रिया होणार आहे मायनस, म्हणजे त्यांची वजाबाकी होणार आहे. चालेल? एखादी संख्या प्लस असेल, दुसरी संख्या देखील प्लस असेल, तर त्यांची क्रिया होणार आहे प्लस, म्हणजे ऍडिशन होणार आहे. वाटलंच तर इथं लिहितो, इथं त्यांची वजाबाकी होणार आहे, वजाबाकी. चालेल? इथं काय होणार आहे, त्यांची बेरीज होणार आहे. इंग्लिशवाले तुम्ही इंग्लिशमध्ये लिहा, त्यांचं सबट्रॅक्शन होणार आहे, ऍडिशन होणार आहे. जर एखादी संख्या मायनस असेल आणि त्याच्यासोबत आलेली दुसरी संख्या देखील मायनस असेल, तर त्यांची देखील बेरीजच होणार आहे. चालेल? किती गोष्टी लक्षात ठेवायच्या? फक्त तीन. जर संख्या वेगवेगळ्या चिन्हाच्या असतील, ह्याला चिन्ह म्हणतात माहितीये ना, सिम्बॉल म्हणतात, तर संख्या जर वेगवेगळ्या सिम्बॉलच्या असतील तर कधी पण त्यांची वजाबाकी होणार आहे. लक्षात राहू द्या. सांगतो पुढे गेल्यावर अजून थोडं तुम्हाला क्लिअर होईल जेव्हा आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करू. आणि जेव्हा संख्या सारख्या चिन्हाच्या असतील तेव्हा त्यांची बेरीज होणार आहे. बेसिक लेवलला एवढं तरी लक्षात राहू द्या. आणि ही जादू लिहून घ्या, खूप महत्वाची जादू आहे रे बच्चे पार्टी. लिहून घ्या सर्वजण, सर्वजण लिहून घेणार आहेत ही जादू सर्वजण लिहून घेणार आहेत. सर तुम्ही हे काय करायला, मलाच माहित नाही काय करायला. हा, सर्वजण हे जादू लिहून घ्या.
आणि ह्या क्रिया होणार आहे. घेतलं लिहून? पॉज करून लिहून घ्या. दिसतंय का? अरे खूप जास्तीचा फेंट पेन झाला का आपला लाल कलरचा? पण दिसतंय, काय प्रॉब्लेम नाही. चला झालं लिहून, रफ करू, रफ करू, रफ करू. आता आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करू. आणि आजच्या लेक्चरमध्ये ना काही शिकवणार नाही. आजच्या लेक्चरमध्ये फक्त आपल्याला हा पॉईंट शिकायचा आहे, दुसरा पॉईंट सुद्धा बोर्डवर टाकणार नाही मी, काळजी करू नका. रफ करतोय. आजचं लेक्चर छोटं बनणार आहे रे, 20-25 मिनिटाचं लेक्चर बनेल, जास्त मोठं लेक्चर बनणार नाही, काळजी करू नका. पहिलं एक्झाम्पल करायचं सॉल्व्ह. चला पहिलं एक्झाम्पल हे सगळं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता मी लिहून देतो, वाटल्यास तर इकडे थोडं बोर्डच्या कोपऱ्यामध्ये पण लिहून देतो. एक प्लस असेल दुसरी मायनस असेल तर होणार आहे वजाबाकी, एक प्लस असेल दुसरी प्लस असेल तर होणार आहे बेरीज, एक मायनस असेल दुसरी मायनस असेल तर त्यांची पण होणार आहे बेरीज. एक लिहून ठेवलं तुला लक्षात येण्यासाठी. चला पहिलं एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करू. जसं की बघा मी लिहितो इथं 5 प्लस 5. आता तुम्हाला माहिती आहे प्लस द्या काय किंवा नका देऊ काय, काही फरक पडत नाही. मग मी इथं लिहिलं 5 प्लस 2 is equal to, दुसरं एक्झाम्पल घेतो 5 मायनस 2 is equal to, तिसरं एक्झाम्पल घेतो मायनस 5 प्लस 2 is equal to, आणि चौथं एक्झाम्पल घेतो मायनस 5 मायनस 2 is equal to. बघा प्रत्येक एक्झाम्पल मध्ये मी 5 आणि 2 ठेवलेत का, कारण तुम्हाला समजेल की व्हायलंय काय, समजणं खूप महत्वाचं आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये बघा आता काय होईल नेमकं. पहिल्या ह्याच्यामध्ये बघा, हे तर तुम्हाला माहित आहे 5च्या इकडे काय नाही म्हणजे काय प्लस आहे, आणि 2च्या इकडे तर ऑलरेडी प्लस आहे. मग दोन जर प्लस असतील, पहा 5 पण प्लस आहे आणि 2 पण प्लस आहे, मग दोन्ही प्लस असतील तर त्यांची क्रिया काय होणार आहे, ऍडिशन. म्हणजे तुम्हाला ह्या दोघांची बेरीज करायची. मग 5 आणि 2 किती येतील, 7 येतील. ओके सर, 7 आले. चला इथं आता बघा 5 तर प्लस आहे, काही नाही म्हणजे प्लस आहे, आठवायचंय. प्लस इनव्हिजिबल आहे, इनव्हिजिबल, इनव्हिजिबल माहिती आहे ना, जे की असून दिसत नाही अशा प्रकारे. हा, तर इथं प्लस आहे, तर 5 ला प्लस आहे आणि 2 ला मायनस आहे, 5 ला प्लस आहे आणि 2 ला मायनस आहे. मग एक प्लस दुसरं मायनस, क्रिया काय होणार आहे, सबट्रॅक्शन. बघा एक प्लस दुसरं मायनस, त्यांची ऑपरेशन म्हणजे क्रिया होणार आहे सबट्रॅक्शन. म्हणजे आपल्याला 5 मधून 2 ला सबट्रॅक्ट करायचंय, काढून टाकायचंय, फेकून द्यायचंय, काय पण म्हणा. मग 5 मधून 2 गेल्यावर किती उरले सर, 5 मधून 2 गेल्यावर 3 उरले. ओके, काही प्रॉब्लेम नाही, एकदम भारी, एकदम भारी. आता तिसऱ्यासाठी आणि चौथ्यासाठी मी परत एक जादू लिहून द्यायलोय, ती जादू तुम्हाला लक्षात ठेवायची. काळ्या पेनने लिहून देतो इथं. तिसऱ्या आणि चौथ्यासाठी एक जादू आहे. काय जादू आहे लक्षात राहू द्या, एकदम सोपी आहे.
वाचा बरं, काय? मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तरात द्या. आता सर कशी मोठी संख्या आणि कशी छोटी संख्या आम्हाला सांगा. सांगतो, आधी तर मला सांगा इथं 5 काय आहे? मायनस आहे. 2 काय? प्लस. मग एक मायनस आणि एक प्लस काय होतंय बघा बरं. एक मायनस आणि एक प्लस काय होतंय? मायनस होतंय. म्हणजे इथं पण ह्या दोघांची काय होणार आहे? सबट्रॅक्शन होणार आहे, वजाबाकी होणार आहे. मग डोळे झाकून 3 लिहायचे. सर झालं उत्तर? नाही, 3 लिहिले. पण आता बघा मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्या. मग उत्तर तर 3 आलंय, पण मोठी संख्या 2 आहे का 5 आहे? आता एड पण सांगेल मोठं 5 आहे आणि 5 ला कोणतं सिम्बॉल आहे? मायनस. मग उत्तराला सुद्धा मायनस द्यायचं. कळालं? सोपी जादू आहे. इथं करून बघू चला आपण. एक आहे मायनस, एक आहे प्लस, एक आहे सॉरी एक आहे मायनस आणि दुसरा देखील आहे मायनस. मग दोन मायनस असतील, दोन मायनस असतील तर त्यांचं काय होईल? ऍडिशन होईल. ओके सर समजलं. मग 5 आणि 2 ह्यांची करायची ऍडिशन. मग काय येणार ऍडिशन 5 आणि 2 ची? सर 7 येणार आहे. ओके 7 आली. पण मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तरात द्या. कोणतीही मोठी संख्या, 2 ला पण मायनस आहे, 5 ला पण मायनस आहे, मग 5 मोठी आहे तर उत्तराला मायनस द्या. बघा 4 गणित मी तुमच्या पुढे लिहिते, 4 एक्झाम्पल, आणि चारही एक्झाम्पलचं आन्सर अलग अलग आलंय, वेगवेगळं आलंय. का वेगवेगळं आलंय? कारण ही जादू आहे, ही कमाल आहे कशाची? चिन्हांची. म्हणूनच इथं मी पॉइंट टाकलाय पूर्ण संख्यांवरील 4 मूलभूत क्रिया, की आता ह्या ज्या सगळ्या संख्या आहेत ह्याच्यावरील आपल्याला क्रिया बघायच्या. आणि तिथं जे पहिला धडा शिकवला होता ते तर बेसिक करूनच या, पण तिथल्याच्या थोडं पुढचं गोष्ट इथं मी तुम्हाला सांगायला, तिथं हे शिकवलं ते निघून गेलं, पण तिथल्याच्या थोडं पुढे इथं काहीतरी वेगळं नवीन आणि इंटरेस्टिंग आपण शिकायलो. हे कोणाकोणाला समजलं? समजलं असेल तर मला कमेंट मध्ये थंब टाका, बरं वाटतंय. जरा कळतंय की बाबा लेकरं बघायलेत आणि त्यांना पण थोडं समजायला शिकवलेलं. आता हे तुम्ही एकदा पॉज करून लिहून घ्या, जादू लिहून घ्या, ही पण जादू लिहून घ्या, आणि मग मी तुम्हाला एक्झाम्पल सॉल्व्ह करायला देतो. चला पॉज करून लिहून घ्या लवकर. झालं? रफ करू का इकडे देऊ सॉल्व्ह करायला? चला आधी इकडे सॉल्व्ह करायला देतो, चालेल? घ्या पहिलं घ्या इकडे परत, सॉरी 5 नंबरचं घ्या. आता तुम्हाला पॉज करून ट्राय करायचं आणि छानपैकी ट्राय करायचं आहे. घाबरायचं नाहीये, चुकलं तर चुकलं, कारण चुकाल तरच शिकाल. अगोदर चुकलं तर काही प्रॉब्लेम नाही, मला प्रॉब्लेम नाही तर तुम्हाला का प्रॉब्लेम असेल? कोणी पण चुकत असतं अगोदर.
चला, 6 एक्झाम्पल आहेत, ट्राय करा, पॉज करून ट्राय करा. मी तर लगेच आन्सर सांगणार आहे, पण तुम्हाला पॉज करून ट्राय करायचंय. मी तर लगेच आन्सर सांगणार आहे. झालं? सांगू? चला बघा, पहिले पहा, पॉज करून ट्राय केलंय ना, मग मी सांगतोय. हा, एक आहे मायनस, एक आहे प्लस. आता ही डोक्यातच ठेवायचं, ही जादू विसरायची नाही. एक आहे मायनस, एक आहे प्लस, मग त्यांची होणार वजाबाकी. ओके सर, मग आता वजाबाकी 2 मधून 4 जात नाही, कोई प्रॉब्लेम नहीं. 4 में से तो 2 जाते हैं, तो अगर 4 में से 2 आप सब्ट्रैक्ट कर दोगे तो कितना बचेगा? 2 बचेगा. सर हिंदीमध्ये कुठं घुसला? सॉरी सॉरी सॉरी, पिक्चर बघू लागलो थोड्या वेळापूर्वी तर हिंदीमध्ये घुसून गेलो. नव्हतो बे बघत, तुझे नोट्स काढत होतो लेक्चरच्या. लगेच शेमणा म्हणते सर तुम्ही पिक्चर बघतात आणि आम्हाला अभ्यास करायला सांगतात. चला बघा, मग आता इथे मोठी संख्या, ही जादू परत आपल्याला प्रत्येक ठिकाणी ही जादू लावायची आहे, मोठ्या संख्येची जादू. मोठी संख्या तिचं चिन्ह लक्षातच ठेवायचं, मोठी संख्या तिचं उत्तराला चिन्ह. मग इथं मोठी संख्या 2 आहे का 4 आहे, 2 आहे का 4 आहे? सर मोठी संख्या 4 आहे, मग उत्तरामध्ये प्लस डी झालं उत्तर, बरोबर आहे. मग आता प्लस दिलं तरी बरोबर आहे आणि प्लस इनविजिबल आहे माहिती आहे, नाही दिलं तरी चालतंय. ओके, आता इथे या, एक मायनस दुसरं मायनस, एक मायनस दुसरं मायनस, त्यांचं होणार ऍडिशन. एक मायनस दुसरं मायनस त्यांची होणार ऍडिशन. मग आता ऍडिशन 8 आणि 4 ची तुम्हाला ऍडिशन करायची, किती येणार आहे? 12 येणार आहे, 12 येणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मोठी संख्या 4 आहे का 8 आहे? 8 आहे. 8 ला काय आहे? मायनस, मग द्या मायनस. कळालं एकदम? ओके ओके सर. चला इथं बघा, एक मायनस दुसरं प्लस, एक मायनस दुसरं प्लस. मग आता मायनस प्लस होत आहे sir subtraction, minus plus, minus plus होत आहे त्यांची सबट्रॅक्शन. मग 10 मधून 11 गेले, सॉरी 11 मधून 10 गेले, उरला 1. आणि मोठी संख्या सर मोठा भाऊ आहे इथं 11, मग मोठ्या भावाची प्रॉपर्टी जाणार उत्तराला, म्हणून मायनस द्यायचं. कळालं? ओके. चला इथं या, एक मायनस दुसरं मायनस, दोन्ही मायनस त्यांची होते ऍडिशन. मग 12 आणि 14 ची ऍडिशन करा, 12 आणि 14 ची किती येते? 26 येते. मग आता 26 ला कोणतं सिम्बॉल द्यायचं? 12 मोठा भाऊ आहे का 14 मोठा भाऊ आहे? 14 मोठा भाऊ आहे तर मायनस देऊन टाका, डोळे झाकून, टेन्शन घेऊ नका. चला याच्यानंतर 24 18 दोघं पण प्लस प्लस आहे, मग प्लस प्लस असं पण प्लस होत आहे म्हणजे ऍडिशन होते. मग 18 आणि 24 चे ऍडिशन काय होणार बघा, 8 आणि 4 12, कॅरी 1 आणि हे 4 म्हणजे 42 येणार. आणि 42 ला कोणतं सिम्बॉल देणार तुम्ही? प्लस द्या, प्लस दिलं तरी चालतंय, नाही दिलं तरी इनविजिबल आहे. चला इथं एक प्लस दुसरं मायनस, प्लस मायनस काय होणार? सबट्रॅक्शन. मग 12 मधून जर 12 गेले तर उत्तर काय येतंय? 0. उत्तर काय येतंय? 0. मग आता लेकर म्हणतील सर 0 ला काय सिम्बॉल द्यायचं?
दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती बघ बरं. दोन्हीपैकी मोठी संख्या कोणतीच नाही सर, दोन पण 12 आहेत, हे पण 12 आहे, हे पण 12 आहे. मग कोणता सिम्बॉल द्यायचं? भांडणं लागते ना त्यांचे, माझा सिम्बॉल द्या, माझा सिम्बॉल द्या. मग त्यांचे भांडणं नाही लागावे म्हणून आपल्याला दोघांचा पण सिम्बॉल नाही द्यायचा. दोघात तिसरा सगळं विसरा. मग दोघांचे भांडणं नाही लागावे म्हणून आपल्याला सिम्बॉल द्यायचं नाही. मग इथं परत एक जादू तयार होते, परत एक जादू तयार होते. आणि मी जितक्या जादू लिहून दिलोय ना किंवा आतापर्यंत जितक्या जादू लिहून दिल्यात ना, प्रत्येक जादू तुला तुझ्या वहीवर लिहून घ्यायचे आणि लक्षात ठेवायचे. आता इथं जादू अशी तयार होते की झिरोला किंवा झिरोला लिहिण्यापेक्षा असल्या शून्यला, ओके, शून्यला कोणताही चिन्ह नसतो. ओके, कळालं का नसतो? आता सांगितलं, कारण दोघं पण सेम आहेत तर त्यांचे भांडणं लागतील. मग कोणाचा सिम्बॉल द्यायचं? मग भांडणं नाही लागावे, उगाच नंबर नंबरचे भांडणं लागले तर आपलं मॅथ बर्बाद होऊन जाईल. आधी असं पण बर्बाद आहे, आता बर्बाद नाही करायचं, आता अभ्यास करायचा. चला मग अशा प्रकारे झिरोला कोणतंही चिन्ह नसतं किंवा नसतो. चला समजलं एकदम ओके. अशा प्रकारे धन आणि ऋण संख्येची बेरीज आणि वजाबाकी आपण बघितली. तीनच गोष्टी लक्षात ठेवायच्यात. पहिली गोष्ट ही, पहिली जादू ही, हिला आपण नाव देऊ. चला जादू आजच्या लेक्चर मधली जादू नंबर 1, जादू नंबर 1 ही आहे, जादू नंबर 2 आणि ही आहे जादू नंबर 3. तीन जादू लक्षात ठेवल्यास ना तुझा हा पॉइंट क्लिअर झाला. धन आणि ऋण संख्यांची बेरीज आणि वजाबाकी क्लिअर झाला. आणि आपण त्याच्यावर मस्तपैकी एक्झाम्पल पण सॉल्व्ह केले. अजून 5 एक्झाम्पल सॉल्व्ह करू आणि आजचं लेक्चर इथंच थांबू. किती वेळा झाले? 20 मिनिटात झाले. बोललो होतो 20 ते 25 मिनिटाचं होईल, तर 5 करू ना यार सॉल्व्ह. चल पिल्ला चल, तू पॉज करून ट्राय कर. थोडे हार्ड देतो ना, थोडे पुढच्या लेवलचे देतो. तू पॉज करून ट्राय कर. हा रफ करतो, रफ करतो. चला 5च दिलो, जास्त नाही दिलो, काळजी नका करू. चला सगळ्यात मोडून टाकतो ना मी आता. 5 एक्झाम्पल देतो फक्त. मजा येईल लेक्चर मध्ये, समजायलंय, काहीतरी नवीन शिकायला भेटलं ना. अगोदर तुला वाटलं होतं की खूप जास्तीच अवघड आहे, पण आता कळालं असेल अरे हे तर एक गेम सारखं आहे, जसं की आपण गेम खेळतो, काहीच अवघड नाही ह्याच्यामध्ये, मजा येईल. हा माहितीये मला, अगोदर शेमड्या तुला तसंच वाटतंय की अवघड आहे अवघड आहे, नंतर तू मला म्हणला पाहिजेस की सर हे तर खूप जास्ती सोपं होतं. आमच्या क्लासमध्ये लेकरं असेच करतात ऑफलाईन क्लासमध्ये. अगोदर म्हणतात सर हे अवघड दिसायलंय, नंतर म्हणतात सर हे सोपं दिसायलंय. चला पहिले एक्झाम्पल घ्या, 5च देतो, काळजी करू नका.
चला 5 आहेत, पॉज करून ट्राय करायचे. 2 मिनिटांमध्ये 5 एक्झाम्पल झाले पाहिजे. झाले? पॉज करून ट्राय केलं? चला मी सांगतो, पॉज करून ट्राय केला असेल बघा. अगोदरचा आहे मायनस प्लस, मायनस प्लस काय होणार त्यांची सबट्रॅक्शन वजाबाकी. मग 23 मधून 12 गेले, मायनस करायचंय आपल्याला, सबट्रॅक्शन करायचंय. मग 23 मधून 12 गेल्यावर किती राहतात बघा. आता तुम्ही तिकडे रफ मध्ये सॉल्व्ह करा, मी डायरेक्ट इथं सांगतो. 23 मध्ये 12 गेल्यावर बघा 3 मधून 2 गेल्यावर राहिले 1 आणि 1 मधून 2 मधून 1 गेल्यावर राहिला 1. आणि मोठी संख्या 23 आहे का 12 आहे सर? 23. मग त्याला सिम्बॉल द्यायची गरज नाही, कारण इनविजिबल ऍडिशन दिलं तरी पण त्याचं चुकलं नाही, बरोबर आहे. चला नंतर आता बघा, एक मायनस दुसरं प्लस, प्लस नाही प्लस, ओके. तर एक मायनस आणि दुसरं प्लस, तर आता एक मायनस आणि दुसरं प्लस काय होणार आहे त्यांची सबट्रॅक्शन. मग आता इथं सबट्रॅक्शन करणं पॉसिबल नाही, आपण रफ मध्ये करू. चला 1 2 4 4 आणि त्यांची आपल्याला सबट्रॅक्शन करायची आहे 1 0 8. चला तुम्हाला माहिती आहे कशी करायची सबट्रॅक्शन, कॅरीची 8 किती राहतात 9 10 11 12 13 14, किती उरले 6 उरले. इथं 3, मग 3 जशाला तसे, 2 मधून 1 गेला 1 आणि राहिलेला 1 जशाला तसा, किती आलं 1 1 3 6, 1 1 3 6. आणि मोठी संख्या कोणती आहे, 108 आहे का 1244 आहे? तर 1244 आहे, म्हणून ह्याला सिम्बॉल द्यायची गरज नाही. चला परत आता तुम्हाला माहिती आहे कशामध्ये पण 0 जर ऍड केलं, कशामध्ये पण 0 जर मिसळलं तर त्याचं उत्तर काय येणार आहे, तीच संख्या. हो सर, इथं पण कशामधून पण 0 जर मायनस केलं, कशामधून पण 0 जर मायनस केलं तर उत्तर काय येणार आहे, तीच संख्या. पण इथं मोठी संख्या 0 आहे का हे आहे 1881 आहे, 1881 मोठं आहे, म्हणून मग त्याचा सिम्बॉल आपण इथं द्यायचं. ओके सर, लास्ट आता लास्ट बघा, एक मायनस दुसरं मायनस, दोघांची काय होणार आहे ऍडिशन होणार आहे. मग आता ऍडिशन चला आपण इकडे रफ मध्ये करू, 1717 प्लस 1717. माहिती आहे आता 7 आणि 7 14, कॅरी 1, मग 3 आलं, 14 आणि परत 3 आलं, किती आलं 34 34. ओके सर, 34 34. पण आता कॅरी त्याला सिम्बॉल कोणता देणार, सिम्बॉल बघायचं, हे मोठं आहे का हे मोठं आहे? सर दोघं पण सेम आहेत, ठीक आहे. मग दोघं पण सेम आहेत आणि दोघांना सारखं सिम्बॉल आहे, मग दोघांचे भांडणं लागतील का? नाही, कारण सारखं सिम्बॉल आहे. हे जे दोघं आहेत ना हे एका विचाराचे भाऊ आहेत, त्यामुळे त्यांचे भांडणं होणार नाहीत. मग तुम्ही म्हणला होता सर इकडे झिरोला पण दोघं पण सेम आहेत, पण त्यांचे सिम्बॉल वेगळे होते ना पिल्ल्या, म्हणून मग आपले त्यांचे भांडणं लागले असते. पण इथं दोघांचे पण सिम्बॉल सारखे आहेत, म्हणून आपण इथं मायनस देऊ शकतो. <coughs> तर अशा प्रकारे आजचं लेक्चर झालं, मजा आली असेल तुला, काहीतरी नवीन शिकायला भेटलं. चला तर आजचं लेक्चर इथंच थांबू. काळजी घ्या, अभ्यास करत राहा, पुढच्या लेक्चरची वाट बघा, लवकरच पुढचं पण लेक्चर येईल. नवोदय सिरीज तुम्ही एन्जॉय करत असाल, शेअर करा त्या लोकांना, त्या लेकरांना, त्या पिल्ल्यांना, त्या बाळांना ज्यांना ह्याची खूप जास्तीची गरज आहे. तर इथंच थांबू पिल्लांना, काळजी घ्या, टाटा, शेंबूड खाणं बंद करा.